हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी आजच आलेले आहे नाशिकहून. तर आता वाजले आहे साडेचार. तर काय काय मी गावावरून आल आणलं तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग आता गावावरून काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर मी गावाकडनं टोमॅटोज खूप सारे घेऊन आले, घरचेच आमचे शेतातले टोमॅटो.
तर टोमॅटो सर्व म्हटलं काढून घेते, कारण की ना प्रवासामध्ये क दब दाबले कुठं काय थोडंसं एखादा टोमॅटो वाटतं दाबला गेला असेल तर पाणीसारखं झालं होतं, तर सर्व मोकळे करून घेते मी. तर इथे पाहू शकता किती सारे टोमॅटोज, बाकीचे छोटे आहे, बाकी खाली खूप मोठे मोठे टोमॅटोज आहे. तर इथं भुईमुगच्या शेंगा ओल्या पण घेऊन आले मी. तर खूप भारी टोमॅटोज, वाव, आणि मला खूप आवडतात. आम्ही तर लहान होतो ना खूप खात असायचो टोमॅटोज. तर लहानपणी ना आम्ही इतकं सारे टोमॅटोज खायचो, म्हणजे खूपच खायचो. दिवसातून दोन चार तर हमखास असंच खेळता खेळता खात असायचो. तर त्या टोमॅटो वगैरे बाकीच्या गोष्टी काढल्या आहेत, तर बॅगमधलं पण साहित्य काढून ठेवत आहे. आद्विकसाठी त्याची स्लेट पण घेऊन गेली होती, त्याच्यावर राईट करतो काही पण, म्हणजे टाईमपास होतो, काही गोष्टी न्यावं लागतात. तर माझ्या बहिणींनी मला ठुशी आणली होती कोल्हापूरवरून, तर ती ठुशीसुद्धा मी घेऊन आलेली आहे. येताना बऱ्याचदा विसरून गेली होती, दोन तीन वेळेस चक्कर झाली पण मम्मीकडेच राहिलेली. मग आता यावेळेस घेऊन आली कार्यक्रमांना, म्हटलं यूज होईल कधी पण. तर इथं ना खूप सारं छोटं छोटं साहित्य होतं, माझं ब्रश, रुमाल अद्विकचे, काय या सारे खूप सारे क म्हणजे छोटे छोटे त्याचे कपडे, या गोष्टी सर्व आता मी सर्व वॉश करून आणि त्याचं मेडिसिन तर मी हमखास गावाला गेले की नेतच असते, कारण की मुलांना लागतंच. आणि मम्मीकडनं चिवडा पण घेऊन आलेली आहे मी. तर घरी आम्ही जो चिवडा फराळ बनवला होता दिवाळीचा, तर मी त्याच्यापैकी फक्त चिवडा घेऊन आलेली आहे, कारण की लाडू आणि ते बाकीच्या गोष्टी आणल्या नाही. तर म्हटलं नको जाऊ दे लाडू बिडू, खोकला एक तर आधीच माझं थांबत पण नाही आहे. आणि मी एक मशीनसाठी पावडर घेतलेली आहे. तर हे दिवाळी ऑफरमध्ये मला हे पूर्ण पॅकेट मिळालेलं आहे. तर हे मशीन आपल्या वॉशिंग मशीन क्लिनिंग करायचं पावडर आहे. तर दोन अडीच महिन्यातून आपण क्लिनिंग करू शकतो आपलं मशीन, तर ती पावडर आणली मी. तर आता ही दुसरी बॅग तर मी सॅगच पहिल्यांदा नेली होती आणि अजून एक बॅग माझी तयार झाली. तिथे कपडे मी माझी शॉपिंग पण केली होती नाशिकला. तर मी शॉपिंगचा व्हिडिओ काही तुमच्याशी शेअर केला नाही, म्हणजे व्हिडिओ शूट केला नव्हता. तर तिथं पण मी बरीचशी शॉपिंग केली. तर तिथून बाकीच्या गोष्टी घेतल्या होत्या, तर त्यासुद्धा मग म्हणून एक बॅग एक्स्ट्रा वाढली. तर इथे ना तुम्ही पाहिलं असेल तर मी एक बरणी पण आणली. मम्मीने मला काचेची बरणी दिली. मम्मीला म्हटलं माझी काचेची बरणी तुटली, तर तिने मला लगेच एक बरणीसुद्धा घेऊन दिलेली आहे. तर ही बरणी व्यवस्थित राहण्यासाठी मी साडीमध्ये या रोल करून आणलेली होती व्यवस्थित, जेणेकरून राहील तुटणार नाही. तर ती बरणीसुद्धा आणली मी. आणि ही साडी मला पिको फॉलला टाकायची आहे, तर टाकेल मी लवकरच, उद्याच घेऊन जाईन स्कूलमध्ये जाता जाता. तर ही बरणीमध्ये माझा टॉप ठेवून गे दिलेला होता मी, जेणेकरून तुटणार नाही टॉप आणि बरणी व्यवस्थित राहील माझी. आणि ही अशी छान अशी बरणी आहे. तर अशा हे सर्व मी बॅगेतलं सामान काढलं ना तर पटकन माझं आवरून होईल. तर मी पत्ता, डाळ्या गावाकडून ह्या साऱ्या वस्तू घेऊन आलेली आहे. आणि हे जिथल्या तिथं आवरलं ना तर आपल्याला कंटाळा येत नाही, नाही तर मग आपलं दोन तीन दिवस पसारा तसंच राहतो आणि मग आपण आवरायला कंटाळाच करत असतो. म्हणून माझी ही एक सवय आहे की मी गावावरून आल्यानंतर लगेचच्या लगेच आवरत असते.
आणि त्यानंतर
तर मग मी बॅग घेतल्या आणि हे दोन टॉप पण घेतलेले आहे. तर हे दोन ब्ल्यू आणि ऑफ व्हाईट आहे, स्वेट टी शर्ट्स आहे हे, आणि येल्लो कलरचे घातलेले ते. आणि ही पर्स आहे माझी. ही एक पर्स घेतली मी, दोन पर्स आणले ह्यावेळेस. तर ही एक आणि टोट बॅग म्हणतात ना त्यापैकी, तशी ही दुसरीवाली व्हाईट ऑफ व्हाईट आहे. तर ही सुद्धा मला फार आवडली, खूप छान वाटते ही पण, स्टायलिश वाटते जीन्स वगैरे याच्यावरती घ्यायला. आणि ही स्कूलमध्ये आता मला वेअर करता येईल डेलीसाठी, बरंचसं साहित्य माझं माहून जाईल. तर मी टोट बॅग आहे ना तर ती पॅक करून ठेवून देते आता. आणि असं माझं
आहे तांदूळ आहे दोन्ही पण याच्यामध्ये. तर हे तांदूळ इथं सर्व काढून ठेवले हे साहित्य. आणि इथे हे कपडे आता काय करणार आहे मी, तर टोमॅटो ना फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. सर्व इथलं आवरून घेते आणि तांदूळ वगैरे त्याला पावडर लावून भरून ठेवणार मी, ते ते उद्या करेल आता. आणि हे कपडे वगैरे थोडे ठेवून देते बाकीचे. आणि असं आहे आता संध्याकाळचं काय काय स्वयंपाक आहे बघते, काय संध्याकाळी काय करायचं ते. तर इतकं सारं आणलंय गावावरून, तर सर्व आता.
तर इथे ना मी सर्व आता काढून घेतले, बॅग रिकाम्या केल्या. तर सर्व आता जिथल्या तिथं साहित्य भरून देणार आहे. तर इथं आद्विकचं चाललं माझ्या मागे मागे, हे कर ते कर, त्याचा पसारा करतच असतो तो. तर जेव्हा आपण गावावरून येतो ना तर वेळच्या वेळी जर आपण गावावरून आल्या तर आपली बॅग आहे ना अनपॅकिंग आपण लवकर केली तर बरं पडतं, कारण की नंतर परत ते तसंच राहून जातं आणि नंतर कंटाळा पण आपण करतो. तर मी ह्यावेळेस पण तसंच केलं, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला पण, तुम्ही जर गावाला कधी गेला ना तर इन्स्पायरेशन म्हणजे तुम्हाला पण एक छान वाटेल की नाही बाबा आपण पण आपण आपली कामं वेळच्या वेळी करून टाकली. तर असा हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं पाहू शकता मस्त भुईमुगच्या शेंगा मी पेपरमध्ये टाकून चाळणीत मोकळ्या करून ठेवल्या आणि इथे डब्यांमध्ये सर्व भरून घेते साहित्य.
तर इथं काय काय साहित्य होतं ना ते सर्व. तर याच्यात चॉकलेटचं एक पॅकेट पण दिसले, मग आद्विकला दिले. तर आद्विक दाखव दाखव त्याच्यात चेक करत होता. म्हटलं नाही रे बाळा, इतकंच दोन होत्या, कारण की ना एका खटी मग खाऊन टाकतात मुलं, उगाचच त्रास होतो. तर मग मी त्याला नाही इतकं देत, तर थोडं थोडं देत असते. तर इथे खाऊचा डबा आहे, तर सर्व याच्यात चिवडा, भत्ता, चॉकलेट्स त्याच्या आद्विकचे ठेवले त्याच्यामध्ये घालून आणि डाळ्या पण दिलेल्या आहे. डाळ्या या सर्व व्यवस्थित मी भरून ठेवून देते आता. तर डाळ्या खूप छान गावाकडच्या भेटतात, आपल्या फुटाणेवाल्यांकडे असतात त्या, तिथून घेतलेल्या त्या डाळ्या आणलेल्या. तर पप्पांना म्हटलं घेऊन या पप्पा. तर दहीवडे तरी राहिलेच होते, ते खूप छान भेटतात. तर ही बरणी आहे ती, तर आता ह्या बरणीमध्ये मी नंतर मीठ भरून देईन, आता राहू देते. तर असं आहे. तर इथं डाळीचं पीठ हे होतं. तर मग निघता निघताना तर मम्मीने डाळीचं पीठ पण दिलं मला.
मम्मीने ना डाळीचं पण
तर खरंच आई ती आईच असते. येता येतासुद्धा हे ठेव ते ठेव, तरी मी ह्यावेळेस बरंचसं टाळ नकोच म्हटलं, नको देऊ जास्त. तर असं आपली आई ती आईच असते खरंच. तर इथे मी डाळीचं पीठ आता भरून घेते डब्यामध्ये आणि मस्त मग आपल्याला त्याच्यावर डाळीची भजी मस्त छान असं घावण वगैरे करता येतात आणि मला फार आवडतात. आणि आपली घरची डाळ तर किती टेस्टी असते. तर हे सर्व आवरून ठेवते आता मी.
तर नाही, आता मी टमाटे भरून देते. बाकीचं तरी पसारा मी आवरून घेतलं. आता कपडे बाकी ठेवायचे. ऑलमोस्ट मी पटापट सर्व आवरूनच दिलंय. आणि इतके सारे टोमॅटोज आहे ना, तर आता मस्त. हां हां तर आपण टोमॅटो भरून घेऊ.
मी देणार. अय्यो,
आधी ना छोटे टोमॅटो ह्या साईडला ठेवणार आणि मोठे या बाजूला. चल छोटे हे बघ, कच्चे कच्चे दे. हा, तर हे कच्चे कच्चे पाडू नको.
हे असे देऊ का?
हां, कच्चे कच्चे कच्चे. हां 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 दे दे जा मला.
तर इथं आद्विक पण माझी हेल्प करतोय. आणि मुलांना ना आपल्या का त्यांना बिझी ठेवण्यासाठी जे आपण कामं करतो ना, कधी कधी त्याच्यात इन्व्हॉल्व केलं ना तर मुलांना ॲक्टिव्हिटी पण होते आणि ते बिझी पण होतात. तर मी आद्विकला ना असंच काही करत असते, चल मग माझ्यासोबत हे कर, आपण हे ठेवू ते ठेवू, म्हणजे ह्या गोष्टी त्यांना त्याला ना जरा बिझी करत असते मी. आणि हे बघा ना, इथं टोमॅटोचे एक जे मध्ये मी ट्रॉल्या जसे छोटे छोटे ठेवलेले आहे जाळ्या, तर एक जाळी फुल भरलेली आहे, तर दुसरी पण आणि एक छोटी त्याच्यापेक्षा, तर तीसुद्धा म्हणजे पूर्ण हे जे सेक्शन आहे ना खालचं जे काचेचं, ते पूर्ण टोमॅटोजनीच भरलं आहे म्हणजे.
पूर्ण टोमॅटोच्या ट्रॉल्या भरून गेल्या ह्या.
तर.
तर हे सेक्शन पूर्ण टोमॅटोनी आणि अजून इतके उरलेले वरती, तर ते पॉलिथिनमध्ये ठेवते आणि बाकीचं फ्रीजमध्ये मला काढून टाकावं लागेल. आता मी ना बाकी बाकी टोमॅटो याच्यात भरून ठेवते, ते यूज करेल. मोठे एकदम हळू टाक.
वाटलं का?
तू बी टाक. अरे तू नको, मी टाकतो. हा.
तर हे टोमॅटो मी याच्यात ठेवते.
झाले ना आता?
हे ठेव रे बाबू तिकडे, फेकून द्यायचे. ठेव तिकडे ही चटणी, खूप दिवस झाले आता.
अरे
ठेव तिकडे साईडला, त्याच्यात नको ठेवू साईडला, कारण की फेकायचे. ठेव ते साईडला.
किती थंड येते.
हे दुधाचं पण ठेव तिकडे, दूध पण तसंच ठेव तिकडे किचनवरती.
छी पप्पा काही काय पिटाले.
हे पण ठेव, गुलाबजाम खराब झाले वाटते, ठेवते. खराब झाले ठेवते तिकडे, फेकून देऊ आपण, नवीन आणू. हा
नको.
छी ते हे पण ठेव.
आज कोणी खराब करतालोस?
पप्पा ना खाल्लं पण दूध खाऊन घ्यायला पाहिजे ना तेव्हा.
हा हा
तर ते दिलं ठेवून मी.
चालेल का?
तर मग गॅलरीत ना उमेशने वाटतं कपडे मशीनला खूप सारे लावलेले होते, एकदम इतके सारे कपडे. तर ते सर्व गॅलरीतच होते. तर ते सर्व कपडे मी काढून घेतले तिथून, कारण की त्या साईडला काम चालू आहे आणि सिमेंटचं सर्व उडणार, तर सर्व कपड्यांवरती येणार. तर मग मी ते सर्व काढून घेतले आणि गॅलरी पण धुवायची होती मला आणि तिथं सर्व पसारा तो म्हटलं आवरून घ्यावा. तर ते सुकलेले सर्व होते आणि ते अजिबात काढलेलेच नव्हते. मग मी काढून आता ठेवून दिले ते कपडे सर्व. आणि बेडरूममध्ये पाहू शकता तर किती पसारा दिसतोय सर्व. मला आता दोन तीन दिवस ना घर पूर्ण क्लीन करेपर्यंत माझा चेनच पडणार नाही. तर पूर्ण घर क्लीन केल्याशिवाय मला मन पण लागणार नाही. आणि मला ना घरात टापटीप आणि व्यवस्थित नीटनेटकंच आवडतं. आणि आद्विकचं तर चाललं इथं पसारा. मी एकीकडे आवड आवरत असते आणि एकीकडे त्याचा पसारा करायचा असतो. तर इथं त्याचं चालतंय भलतंच, पण त्याचं त्याचा खेळतो. आणि मी आपलं आता तिथे कपडे सर्व ठेवले. बाकीचे तर मला ऑर्गनाईज व्यवस्थित करून ठेवावे लागतील, तर त्यासाठी मग आता हे बाकीचं थोडंसं टेबलावर इथं ठेवून देते मी आणि नंतर मग व्य व्यवस्थित करून ठेवून देईन. तर बऱ्यापैकी मी आल्यानंतर आवरून घेतलं आहे सर्व, फरची क्लिनिंग केली, सर्व बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आल्यानंतर आवरून घेतला, मग हे आवरायला सुरुवात केलेली. तर इथं आद्विकचं चाललं आहे खेळायचं आणि मी म्हटलं चल पटापट इथं सर्व बेडरूमचं थोडंफार जित जितकं होईल तितकं आवरून घेते. आणि
इथं पाहू शकता पाच दहा झाले.
ऑलमोस्ट सर्व पसारा आवरलं, जिथले तिथं कपडे पण थोडेसे कपडे राहिले ते ठेवायचे, ते नीट ठेवावं लागतील मला आता, त्यांना जागा पण नाही आहे. तर झालं, फक्त तांदूळ भरायचे राहतील, बाकी सर्व बॅग्स पूर्ण काढल्या, त्या पण धुवायला ठेवून दिल्या मी. बॅग पाण्यातून काढून टाकणार आहे, वॉश करणार आहे त्यांना. आणि सर्व आवरलं, भाज्या ठेवून दिल्या, टोमॅटोज पाहिले तर मी किती ते सर्व ठेवून दिलं मी. आणि इथं कपडे पण सर्व आद्विकचे ठेवले वापरायचे, माझे ठेवले वापरायचे बाकीचं. आणि सर्व झालेलं आहे. आता थोडंसं आराम करणार, मग थोड्याने स्वयंपाक काय करायचं ते बघते. एक तर स्वयंपाक करेन, नाही तर मग बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येणार, असं काहीतरी करू. आता खूप थकले, तर चला बोलते मी नंतर तुमच्याशी. अरे सकाळीच खाल्ला तर कशाला
हे बघ हे.
ते नको काही पण.
काही कोणचं मग ज्यूस घेऊ का? हा काय ज्यूस ना बघ
दही
नको हे, नको हे, हे घे मला बोलते.
दहीच घेऊ ना.
हे गुगल गुगल.
आजचा दुसरा दिवस, तर मी माझा ब्लॉग कालचा कंटिन्यू करते. काल मी तुम्हाला दाखवलं, काल थोडंसं आवरलं गावावरून आणले आणल्यानंतरचं टोमॅटोज फ्रीजमध्ये ठेवून दिले, बाकीचं सर्व जिथले तिथं थोडंसं आवरल्यानंतर खूप थकले आणि नंतर जेवण करून <laughs> डिरेक्टली झोपले, कारण की खूप झोप पण लागली ती. सकाळी पहाटे चार वाजता उठ उठलेली होती. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि हा दुसरा दिवस स्कूलमध्ये मी आता जाऊन आले. आणि आज आद्विकला काही स्कूलमध्ये पाठवलं नव्हतं, त्याला स्कूलमध्ये घेऊन गेलेली. चेंज वगैरे आता केला, आता जस्ट आले, एक वाजला, एक दीड वाजत आलं सॉरी. तर टिफिन नेला होता, तर शाळेमध्ये खाल्लं थोडंफार. आता थो थोडीशी घरातली काही कामं आहेत ती आवरेन मी. तर असं आहे. आणि चला मग बाकीचं आवरेन, तुमच्याशी पण शेअर करेल. तर आद्विक आद्विकला ज्यूस आणलेला मी, आता मी थोडी दही आणली. तर येता येताच मी दही घेतली, त्याने ज्यूस घेतलेला. तर म्हटलं दही खाऊन घेऊ आपण थोडीशी. आणि मस्त ही दही आणलेली आहे गोवर्धनची, खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि मला दही खूप आवडते. आणि म्हटलं आता दही खाते थोडीशी. जेवण तर केलं होतं, चपाती भाजी नेली ती मी, तर आता जेवण नाही काय करणार, थोडंसं आम्ही आरामच करणार आहे, थोडंफार आवर आवरणार. आणि खरंच खूप थकले मी आता, मला कंटाळा आलाय कालचा प्रवास झाल्यानंतर आहे ना. डी मार्टला जायचं आहे पण मग डी मार्टला बघू म्हटलं, फ्रायडेला सुट्टी पंधराला, तर थोडंसं किराणा पण करायचा आहे मला, कारण की गेले दोन तीन महिने मागे मी किराणाच केला नव्हता.
आणि टमाटे आणले तर टमाट्याची चटणी बनवली आज मी, एवढी भारी लागत होती ना टमाट्याची चटणी. आणि घरचे आपले टोमॅटोज इतके मोठे मोठे. मस्त आराम झाला, म्हणजे आराम म्हणजे मी झोपले नव्हते, पण लेटून लेटून जरा मोबाईल बघितला, थोडी लेटले. आणि आद्विक पण उठलाय आता, तर मस्त मी चहा बनवणार आहे. आणि वाजले आहे साडेचार, तर चहा बनवते मी. मस्त घर झाडून घ्यायचे, तर चहा पण ठेवते. आणि इथं आमचं सिलेंडर संपले, तर मी शेगडी लावलेली आहे, इलेक्ट्रिक शेगडी आहे माझ्याकडं, तर ती लावून घेतली. तर मस्त चहा गरमागरम कोरा चहा पिणार, कारण की दूध वगैरे आम्ही काहीच आणलं नाही रात्री. उमेश लेट आले रात्री, तर त्याच्यामुळे काही आणलेलं नाही दूध वगैरे. तर मी आता ब्लॅक टी मस्त करणार आहे आणि मला ब्लॅक टी फार आवडते, आधीपासून बनवायची, मी ब्लॅक टी जास्त घेते. तर चला आता पटकन, आणि घर पण झाडायचं मला. चला, ही इलेक्ट्रिक शेगडी आहे, हिला तापायलाच वेळ उशीर होऊन जातो, मग एकदा तापते का खूप तापते तशी. तर पटकन घर झाडून घेते आता मी.
हंड्रेड पर्सेंट शुद्ध चंदनाचं तेल आणि व्हिटॅमिन सी सोबत धूम आणि प्रदूषणामुळे होणारं डलनेस आणि डाग कमी करतं आणि देतं मला क्लिअर ग्लोईंग त्वचा. मी सूर्याचा सामना करते जसा माझ्या बोन्समध्ये गरम असतात. न घाबरता. पासून आराम. आता ते पाहतील रात्रभर सुंदर स्वप्न. विक्स वेपोरब. काय गं रमेश, हे नवीन सुरू केलंस व्हय? सॉरी, पण तुम्ही चुकताय. खूप एक्सक्लुझिव्ह मटेरियल आहे आणि या क्लासी लिननमुळेच तर पारितोष टेक्सटाईलचं नाव आहे ना. काय करते? हो, रॉयल मटेरियलमध्ये काही ग्लॉस नसतो. खूप अव्वल दर्जाचं कापड आहे.
झालाय मस्त दाल तडका भात आणि दोन आमलेट करून घेतले, एक एक चपाती होत्या. तर तुम्हाला दाखवते. मस्त दाल तडका आहे. हे आमलेट बनवले, इथे एक टाकले, तिथं ताटामध्ये घेऊन घेते. आणि याच्यावर राईस. आता जेवण झाले, आवरलं, भांडे वगैरे घासले. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.